नमस्कार.
हो, नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
माझं नाव वनिता लक्ष्मण कोकाटे.
बरं, गाव कोणतं आहे?
बोतार्डे.
बरं, आता इकडं जिल्हा परिषदसाठी आता निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आता सध्या पुण्यामध्ये आहेत. अ, जिल्हा परिषदसाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्याच्यामध्ये देवराम लांडे यांच्या सुनबाई देखील आहेत, अ, माईताई लांडे, अ, तिकडून सुनीताताई बोराडे आहेत आणि अनेक महिला इच्छुक आहेत. तर एकंदरीत तुमचा पाठिंबा कोणाला असेल, काय सांगा?
अं, माईताई लांडे यांना.
माईताई लां माईताई लांडे यांनाच का बरं?
कारण त्या उच्च शिक्षित आहे, सुशिक्षित आहे, त्यांचे शिक्षण चांगले, काम पण चांगले करतात त्या आणि गोरगरिबांसाठी पण म्हणजे लढणाऱ्या आहेत त्या आणि अपंगांसाठी कुठल्याही पण याला जर आपण काही कामासाठी त्यांच्याकडं गेलं तर त्या मदत करणाऱ्या आहेत.
अ, माईताई लांडे या उच्च शिक्षित आहेत.
हां.
मग अ, उच्च शिक्षित आहे तर अ, शिक्षण असल्यामुळे इकडच्या भागात काय फायदा होईल का त्यांना?
हो, होईल ना.
महिलांसाठी काय अ,
महिलांसाठी पण त्या झगडणाऱ्या, कुठल्या पण महिलांवर कुठला अन्याय झाला किंवा कुणाच्या असं घरगुती काय प्रश्न असतील तर ते पण त्या सोडवतील.
म्हणजे तुमचा पाठिंबा माईताई लांडे?
पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे त्यांना.
माईताई लांडे.
माईताई लांडे.
तिकडं सुनीताताई बोराडे आहेत, त्यांच्याकडे कसं बघता काय?
कारण त्यांच्या आणि आमचा काय जास्त परिचय नाही, कारण त्या कधी जास्त आमच्याकडे आलेल्या पण नाहीत ना, त्याच्यामुळं आम्हाला नाही माहिती त्यांचं काही एवढं.
म्हणजे सुनीताताई बोराडे यांना तुमची पसंती नाही?
नाही.
अ, माईताई लांडेच.
माईताई लांडे यांना.